आणि म्हणून आपल्याला महिला भगिनी इकडे बसलेल्या आहेत, ज्येष्ठही आहेत, महिला भगिनींना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत दिली आहे. प्रवास करता की नाही? एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे, प्रवास करता की नाही?
जाहिरात बघा अध्यक्ष महोदय, जाहिरात तेव्हा का आता इथं शिंदे साहेबांचा फोटो आहे. वर्तमान सरकार भविष्यात आकार, योजना दमदार, जनतेचे हे सरकार. आणि इतकी दळभद्री बस आहे, इतकी दळभद्री बस आहे, सगळ्या काचा फुटल्या. नीट बघा, हे हसतायत जोरात, मग हे बस बघून हसतायत का? बघा मी कसली बस लोकांना दिली. असली दळभद्री बस, असली दळभद्री बस. अरे काय रे, किमान डोकी तरी चालवा.